श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, संदेशांना मिळत असलेले प्रेम त्याबद्दल धन्यवाद. स्वामींचा आशीर्वाद प्रत्येक स्वामी भक्तासाठी असाच अखंड राहो. स्वामी माऊलीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी काहीतरी जे तुमच्यासाठी घडणार आहे ते ऐकण्यासाठी हा संदेश संपूर्ण ऐका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद तुमच्या मार्गात येवोत. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा मी येतो तेव्हा कोणताही अडथळा तुझ्या मार्गात येत नाही. शेवटपर्यंत हे शब्द ऐक बाळा, तू भाग्यवान होशील. तुझ्याकडे माझे खूप दिवसांपासून लक्ष आहे. तू खूप काही गोष्टींचा खूप खोलवर विचार करत आहेस बाळा. जास्त विचार करणे, डोक्याला खूप काही ताणतणाव निरंतर देणे हे तुझ्यासाठी योग्य नाही. ते टाळलेले उचित राहील. खूप काही विचारांनीच तुम्ही ते सर्व काही साध्य कराल असे काही नाही. सर्व काही आपल्या भगवंतावर, देवावर सोपवून निश्चिंत व्हा. तुम्हाला जे काही कार्य सोपवले आहे त्यात मन लावणे सुरू करा. तुम्ही जेव्हा एका अंधाऱ्या ठिकाणी बसता तेव्हा तुमच्या मनात खूप काही नकारात्मक ऊर्जा जाग्या होतात, तेव्हा ते अंधारात बसणे टाळा. स्वामी म्हणतात, बाळा, जिथे तुझ्या जीवनात काळोख आहे तिथे आम्ही प्रकाश करू, पण तू त्या काळोखाकडे जाऊ नकोस, वळू नकोस, कारण तिथे नकारात्मकता जागृत आहे. तुझ्या मनातले ते सर्व काही पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या दिशेने वेगवान गतीने येत आहे. तेव्हा माझ्या आशीर्वादात तू संतुष्ट होशील, तू आनंदी होशील. बाळा, मनातल्या चिंता, खूप काही क्लेश आणि खूप काही ताणतणाव घेणे थांबव, कारण माझा हा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे. म्हणजे तुझे येणारे ताणतणाव कमी करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात आहे. बाळा, या रात्रीतून तुझ्या दिशेने माझे आशीर्वाद आणि माझा प्रकाश तुझ्या जीवनातील तो काळोख संपवण्यासाठी येत आहे. जेव्हा तुम्ही माझ्यावर संपूर्ण विश्वास टाकाल तेव्हा तुम्ही पाहाल की तुमच्या दिशेने ते सर्व काही घडू लागले आहे ज्याची तुम्ही अपेक्षा ठेवत आहात.
कधीही मनाला खूप काही ताणतणाव येत असेल तर देवाचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण थोडा तरी वेळ करा, म्हणजे तुमच्या मनातील तो ताण कमी होताना तुम्हाला अनुभव येईल. जेव्हा आम्ही येतो ती वाईट वेळ, तुमचा वाईट काळ या आठवड्याच्या शेवटी संपणार आहे. बाळा, माझे आशीर्वाद तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर आहे. काळजी करू नकोस, कारण जे काही होणार आहे आणि जे काही होत आहे त्यात तुझ्या आनंदासाठी काही अशा बातम्या तुझ्यापर्यंत येणार आहे ज्यातून तुला सुख आनंदाची प्राप्ती होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात, तुझ्या जीवनात जर कधी काही तू अपेक्षित असलेले सर्व काही जे तू माझ्याकडे प्रेमाने श्रद्धेने मागू इच्छित आहेस तर त्यासाठी येताना काही वेळ द्यावा लागत असेल, काही गोष्टी तुझ्यापर्यंत लवकर आल्या नसतील तर शांत राहा, मन एकाग्र ठेव, कारण त्या गोष्टी जर तुझ्यासाठी सर्वोत्तम असतील तरच त्या तुला देण्यात येतील. बाळा, विश्वास ठेव, आम्ही तुझे कल्याण करण्यासाठी इथे उपस्थित आहोत. जर तुमच्या मागे काही काळ असा असेल ज्यात तुमचे वाईट होणार असेल तर तो काळ देखील आम्ही पुसून काढू. बाळा, विश्वास ठेव, देवांचे आशीर्वाद निरंतर तुमचे कल्याण करणारे आहे. तुमच्याकडे येणारे प्रत्येक गोष्ट ही देवांकडून येत आहे. जर तुम्ही ते प्रमोशन नोकरीत मागू इच्छिता तर ते देखील आशीर्वाद तुमच्याकडे देवाकडून येत आहे. ज्या खोलीत तुमचे नाव घेतल्या जाणार आहे तिथे आधीच देवानी तुमचे नाव लिखित ठेवले आहे. ज्यावेळेस तुमचे नाव घेतल्या जाईल तेव्हा तुमच्याकडे तो मोठा आशीर्वाद आणि ते सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल. पण वेळ लागत असेल तर मनाला शांत ठेवा, देवाचे नामस्मरण करत राहा, कारण तुमची वेळ लवकरच येणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जर तुझ्या दिशेने काही चांगली बातमी येणार असेल तर मी कित्येकदा तुला काही संदेशातून कधी काही संकेतही प्रदान करतो. आताही तसेच काही घडणार आहे. तुझ्या आयुष्यात एक सुखद बातमी तुला अनुभवायला मिळणार आहे. त्या चांगल्या बातमीमुळे तुमच्या कुटुंबात खूप काही सुखाचे आणि आनंदाचे क्षण येणार आहेत.
तुमची काळजी दूर करणारी ही बातमी असेल. ज्या क्षणाला तुम्ही ती बातमी स्वीकार कराल त्या क्षणापासून तुमच्या संपूर्ण कुटुंबाला तो आनंद, तो उत्साह प्राप्त होईल. विश्वास ठेवा, देवाचे कार्य तुमच्यासाठी सतत आणि अविरत सुरू आहे. बाळा, कधी काही गोष्टींना वेळ लागत असेल तर खचून जाऊ नका, निराश होऊ नका, कारण तुमचीही वेळ येणार आहे. ते आनंदाचे क्षण तुम्हीही प्राप्त कराल, कारण देव तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आज तुमच्यापुढे माऊली रूपात आले आहेत. बाळा, येणारा आशीर्वाद हा तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठीच देण्यात येत आहे. विश्वास ठेव, बदल होत आहेत. हे बदल तुमच्यासाठी आनंद आणणारे आहेत, तुमच्या चिंता दूर करणारे आहेत. स्वामींचा हा दैवी, पवित्र, शक्तिशाली संदेश मनपूर्वक जे कोणी स्वामी भक्त ऐकत आहेत त्यांच्या सर्व काही इच्छा स्वामी देव या रात्रीतून पूर्ण करोत. स्वामी त्यांच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करोत. स्वामी प्रिय बाळांनो, तुम्हाला जर स्वामींच्या दर्शनाची खरी तहान लागली तर स्वामी भेटल्याशिवाय राहणार नाहीत. फक्त आपल्या स्वामी जप अखंड हवा, कारण ओढ शाश्वत हवी, विलक्षण श्रद्धा हवी. भक्तीचे दरवाजे सतत उघडे असावेत. स्वामी कुठल्या दरवाजाने तुमच्यापर्यंत तुमच्या मन अंगणात अवतीर्ण होतील हे सांगता येत नाही. तेव्हा सतत तुमच्या हृदयाचे द्वार उघडे ठेवा. स्वामी महाराज तुमच्या आयुष्यात प्रत्येक दिवशी चमत्कार करतील. जर तुम्ही अपेक्षा करत आहात तर देवाची आज्ञा म्हणून हा संदेश तुम्ही मनपूर्वक स्वीकार करा. यातून तुम्हाला ती भरभराट, ते आनंद आणि ते विपुलता प्राप्त हो जी देव तुम्हाला देऊ इच्छितात. देव आणि देवाची अफाट शक्ती जिथे असते तिथे हरण्याची भीती नाही. जीवनात आनंद येणार हे निश्चित आहे. देवाची आज्ञा म्हणून हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला आहे, तेव्हा मनपूर्वक या संदेशातील आशीर्वादांना स्वीकार करा आणि कमेंटमध्ये होय स्वामी माऊली, मी आशीर्वाद स्वीकार करतो, माझा देव महान असे लिहायला विसरू नका.
स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमच्या अपेक्षा पूर्ण करोत, तुमच्या मुलाबाळांना सुख समृद्धी प्रदान करोत, ते आनंदाचे मार्ग देवोत. तुमच्या घरी माता लक्ष्मी ती भरभराट करो, ज्यामुळे तुम्हाला कधीही काहीही कमतरता नसो. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.